बावरे मन भाग 2. स्टेजवर दिव्याचं नाव घेतात. तिचं नाव घेताच सगळे शॉक होतात, कारण कोणाला वाटलंच नव्हतं की दिव्या डान्समध्ये पार्टिसिपेट करेल असं. दिव्या स्टेजवर येते. अधिराजचं लक्ष स्टेजवर जातं. त्याचा हात आपोआप त्याच्या हृदयावर जातो. तिने ऑफ व्हाईट कलरचा फुल स्लीवचा अनारकली घातला होता. त्यात ऑक्साईड ज्वेलरी घातली होती. तिचे लांब सिल्की केस तिने फक्त सिल्कच्या रुमालाने बांधले होते. माथ्यावर खड्यांची टिकली. खूप सुंदर दिसत होती ती, एकदम अप्सरेसारखी. ती डान्सला सुरुवात करते. तिची हर एक अदा अधिराजच्या हृदयाचा ठाव घेत होती. डान्सच्या शेवटच्या मोमेंटला जेव्हा दिव्या गोल फिरते, तिचे सिल्की केस मोकळे होतात. अधिराज तर हृदयचं बंद पडतं की काय असं वाटत होतं. आज दिव्याची हर एक अदा हॉलमध्ये उपस्थिती असलेल्या लोकांची घायाळ करत होती. दिव्याचा डान्स होताच तिची गँग तिच्याकडे येतात. रिधिमा बोलली, दीपू तू किती भारी डान्स केलास. श्वेता बोलली, हो ना यार, आता तर हे प्राईज तुलाच भेटेल बघ तू. परिमल बोलला, तू आमच्या ग्रुपची शान आहेस. दिव्या बोलली, अरे हो हो, तुम्हीही माझ्या आयुष्यातील बेस्ट अशी व्यक्ती आहात. ऐक ना, माझं ना खूप डोकं दुखत आहे. समृद्धी तिच्या कपाळावर हात ठेवून बघते. ती ओरडून समृद्धी बोलली, दीपू अगं अंग किती गरम आहे बघ, तू एवढ्या तापातही डान्स केलास. दिव्या बोलली, मी बसते इथे, मला थोडं गरगरत आहे. प्रिन्सिपल सर सगळ्या गेस्टला स्टेजवर बोलवतात आणि विनर घोषित करतात. प्रिन्सिपल सर बोलले, या वर्षीची विजेती आहे दिव्या देशमुख. दिव्या आणि तिच्या गँगला खूप आनंद होतो, तर अधिराज ग्रुप नाराज होतो. अधिराज नाराज दाखवत जरी असला तोही तिच्यासाठी खुश होता, पण त्याच्या ग्रुपला हार सहन नाही होत होतं. समायरा बोलली, मला विश्वासच बसत नाही आहे ही बहनजी डान्स करेल. नताशा बोलली, तिने कोणाला कळू दिले नाही, नाहीतर तिला चांगलीच अद्दल घडवली असती. पर्वणी बोलली, आपण हिला नाही सोडायचं, हिचा बंदोबस्त करावाच लागेल. दिव्या स्टेजवर येते. ती ट्रॉफी घेते. तिला गरगरत असतं, पण ती स्वतःला नॉर्मल ठेवत असते. पण तिच्या डोळ्यासमोर अंधारी येते. ती खाली पडणार की RK तिला झेलतो. तिची गँग तिच्याजवळ येते. तिचा भाऊही येतो. दिव्याचा दादा बोलला, प्लीज मला हेल्प करा, मी तिला घरी घेऊन जातो. आकाश बोलला, आम्ही पण येतो. दिव्याचा दादा बोलला, नको, फक्त गाडीपर्यंत सोडा. दिव्याचा भाई तिला घरी घेऊन जातो. गेस्टही निघून जातात. दिव्याला घरी आल्यावर डॉक्टर चेक करून निघून जातात. तिला थोड्या वेळात जाग येते. तिचा दादा तिच्या जवळ येत दिव्याचा दादा बोलला, पिनू तुला आता बरं वाटत आहे ना पिल्ल्या? दिव्या बोलली, हो दादू मी ठीक आहे. किती हायपर होतोस रे तू. दिव्याचा दादा बोलला, तू या RKची जान आहेस. आपली बहीण चक्कर येऊन पडली, मी तिला हातही लावू शकलो नाही. सांग कोणत्या भावाला आवडेल? बरोबर ऐकलात तुम्ही, RK तिचा भाऊ होता. मगाशी जो तिला घेऊन आला होता तो दिव्याच्या दादाचा असिस्टंट कुणाल होता.
दिव्या बोलली, दादू इकडे ये बघू, काही नाही होणार मला. चल हस बघू, नाहीतर मी रडेल आता. राम बोलला, नको, मला नाही आवडत माझ्या पिनूने रडलेलं. आणि किती दिवस हे चालू ठेवणार आहेस तू? तुला माहीत आहे ना विदाऊट सेक्युरिटी फिरणं तुझ्यासाठी किती घातक आहे. दिव्या बोलली, तेच तर नको हवं होतं मला. आणि तसंही मला कोणीही बघितलेलं नाही आहे माझ्यावर हल्ला व्हायला. कोणाला माहीत आहे की मी the Ram कुलकर्णीची बहीण आहे. सो रिलॅक्स दादा. राम बोलला, मला सांग, तुला कोणी त्रास देत नाही ना? तसं सांग तिला, मग मी बघतो त्याचं काय करायचं ते. दिव्या बोलली, नाही, मला नाही कोणी त्रास देत. नजर चोरून. राम बोलला, तू सांगितलं नाहीस तरी मला वेळ नाही लागणार सत्य शोधायला. मग ती काय करणार तुला माहिती आहे. तुला त्रास देणाऱ्या मी अजिबात सोडणार नाही. दिव्या बोलली, ती त्याला कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून जे झालं ते सगळं सांगते. पण दादू, तू काहीच करणार नाही आहेस. मी त्यांना अद्दल घडवली आहे. घाबरून बोलती जरा. राम बोलला, तू झोप आता, जास्त विचार करू नकोस. रामही आपल्या रूममध्ये येतो. त्याचा असिस्टंट आत येतं. कुणाल बोलला, बॉस बोलावलं? राम बोलला, दिव्यासोबत बॉडीगार्ड पाठव, पण तिला हे कळता कामा नये. तिच्यावरून दुरून नजर ठेवा. तिच्या मित्राची ही माहिती मला द्या. बॉडीगार्ड ना सांगून ठेवा माझ्या दिव्याला कोणी त्रास दिला तर मला कळवायचं, समजलं? कुणाल बोलला, ओके बॉस. इकडे अधिराज घरी येतो. सरळ रूममध्ये निघून जातो. कांचन पाटील तर शॉक होतात आपल्या मुलाला बघून. अमित बोलला, मा मी बघतो त्याला, बघू त्याचं काय बिनसलं आहे. अधिराज रूममध्ये येतो. तो आल्या आल्या बाथरूममध्ये जातो. शॉवर खाली उभा राहतो. अधिराज, का मला तिला बघितलं की वेगळं फील होतं? का मी तिच्या गालावरील खडीत हरवून जातो? आजही मी डान्स करत होतो, पण डोळ्यासमोर तीच येत होती. आणि ती जेव्हा डान्स करत होती मला असं वाटत माझं हार्ट बाहेर येतील की काय. असं मला कधीच कोणत्या मुलीकडे बघून वाटलं नाही. नाही, आता तिचा विचार नाही करायचा, लांब राहायचं तिच्यापासून. तिची आणि माझी कधीच बरोबरी होऊ शकत नाही. अधिराज विचार झटकून बाहेर येतो. त्याचा दादा बेडवरच बसलेला असतो. अमित बोलला, काय झालं अधिराज, आज तुझी कॉम्पिटिशन होती ना? अधिराज बोलला, आज हरलो भाई मी. अमित बोलला, आज चक्क अधिराज पाटील हरला, पण आज तू रागात नाही आहेस, कारण मी ज्या अधिराजला ओळखतो त्याला हरलेलं कधीच आवडत नाही. कोणी अशी जादू केली माझ्या भावावर? अधिराज त्याच्याकडे बघत बोलतो, असं काही नाही आहे भाई. अमित बोलला, तू प्रेमात पडला आहेस का? अधिराज बोलला, नाही, माझं नाही आहे कोणावर प्रेम. चिडून बोलला. अमित बोलला, बरं नको तो विषय, जा झोप, गुड नाईट. अधिराज बोलला, गुड नाईट भाई. अमित निघून जातो. अधिराजही विचार करत झोपून जातो. सकाळी रामला जाग येते. त्याची एक सवय होती.
तो उठल्यावर पहिले दिव्या तिचा चेहरा बघायचा. आजही डोळे बंद करत दिव्याच्या रूममध्ये येतो, मग डोळे उघडतो. दिव्या शांत झोपलेली असते. तो तिच्या जवळ येते, तिच्या कपाळावर किस करतो. तिलाही जाग येते. राम तिच्याजवळ बसतो. दिव्याही त्याच्या मांडीवर डोकं ठेवते. राम बोलला, काय झालं पिनू, बरं वाटत नाही आहे का? आई बाबांची आठवण आली का? दिव्या बोलली, मी ठीक आहे भाई, मला तर आठवणही नाही येत ते कसे दिसतात. त्यांनी हे जग सोडलं तेव्हा मी फक्त 2 वर्षाचे होते. तू मला लहानाचं मोठं केलं, एवढं मोठं साम्राज्य उभं केलं, तूच माझी आई आणि बाबा आहेस. राम बोलला, तुला मी खूप जपत आलो आहे, कारण तू माझ्या जगण्याचं कारण आहेस. या राम श्वास तुझ्यात बसतो, तुला काही झालं ना मी सहन नाही करू शकणार. दिव्या बोलली, बस ना दादू, आजकाल फार रडतोस. बाहेर माहिती पडलं ना the Ram RK ला दुनिया घाबरते, तो त्याच्या बहिणीला घाबरतो, सगळे हसतील ना. राम बोलला, हो का कार्टून, चल फ्रेश हो, मी आज तुझ्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवतो, ग्रिल्ड चिल्ड सँडविच. दिव्या बोलली, ओके आलेच. दिव्या फ्रेश होऊन खाली येते. दोघे मिळून ब्रेकफास्ट करतात. आज रविवार असल्यामुळे रामही घरीच असतो. दोघे दिवसभर मज्जा करतात. दुसऱ्या दिवशी दिव्या कॉलेजला येते. तिची सगळी गँग कॅन्टीनमध्ये जातात. रिधिमा बोलली, दीपू बरं वाटत आहे ना आता? दिव्या बोलली, हो ठीक वाटत आहे आता. मग काय रे परिमल, तुला काय मुंग्या चावल्या का तोंडाला, एवढं तोंड फुगवून बसला आहेस? परिमल बोलला, तुझ्यामुळे. दिव्या बोलली, हो का, थांब तुझ्या तर. दोघे पडत असतात. परिमल पुढे आणि दिव्या मागे. दोघे पडत असतात. दिव्याचं लक्ष नसतं. समोरून येणाऱ्या अधिराजला ती जोरात धडकते. दोघे सोबत खाली पडतात. अधिराज खाली आणि दिव्या वरती. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. दिव्या भानावर येते. ती उठायला जाते. तिचे केस त्याच्या शर्टच्या बटनात अडकलेले असतात. ती परत येऊन त्याच्यावर आदळते. अधिराज तिचे केस वेगळे करतो. तो एक नजर सगळीकडे फिरवतो. सगळे त्याच्याकडे बघून हसत असतात. अधिराज चिडतो. अधिराज बोलला, तुला बघून नाही चालता येत का? का मुद्दाम मला येऊन धडकलीस? तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलं ओळखतो. रिच मुलांच्या मागे मागे यायचं आणि त्यांना फसवायचं. अधिराजचे आरोप ऐकून दिव्याचंही टाळकं सटकतं. दिव्या बोलली, मी आणि तुझ्या मागे? मला काय पागल कुत्र्याने नाही चावलं तुझ्या मागे फिरायला. तुझ्या मागे फिरणाऱ्या मुली तुझ्यासारख्याच असतील. मी दिव्या तुझ्यासारख्या मुलांना भीकही घालत नाही, समजलं? असशील पैसेवाला तो तुझ्या घरी. पैशाचा माज माझ्याजवळ नाही दाखवायचा. अधिराज बोलला, यू, तुझं ज्याच्याशी लग्न होईल ना तो विहिरीत जाऊन जीव देईल किंवा तुझ्या अशा वागण्याने पळून जाईल, चुडेल कैकी.
दिव्या बोलली, मी चुडेल मग तू शाकाल ड्रॅक्युला बंद बेअक्कल गाढव डुक्कर. इकडे दिव्याला ओरडत होते तर तिकडे अधिराजला पण. ते परत एकमेकांच्या अंगावर धावून जात होते. श्वेता बोलली, दिव्या शांत हो बघू. तिचा चिडलेला अवतार बघून सगळेच घाबरले होते. दिव्या बोलली, मी ठीक आहे. हाताने माथ्यावर खाजवत तिला सवय होती. ती चिडली की माथ्यावर दोन बोटाने खाजवते. आकाश बोलला, लेक्चरला नाही जायचं का? समृद्धी बोलली, तुला जायचं असेल तर जा आता, आमचा मूड गेला. नीलम बोलली, हा यार चल ना कुठेतरी बाहेर जाऊया. रिधिमा बोलली, तुम्हाला मला एक गुड न्यूज द्यायची. दीपूने दिलेल्या ईमेलवर मी माझा रिझ्यूम टाकला होता. त्यांच्याकडून रिप्लाय आला. त्यांनी माझी ऑनलाईन इंटरव्ह्यू घेतली. 1-2 दिवसात माझी फायनल इंटरव्ह्यू आहे. तेही मेन बॉस घेणार आहेत. सगळ्यांनी जल्लोष केला. सगळे खुश होते, खास करून दीपू. परिमल बोलला, चला ना आज आपण बाहेर जाऊया फिरायला. दिव्या बोलली, हो चला ना. दिव्या जास्त खुश असते कारण ती अशी एकटी कुठे फिरलीच नव्हती. कुठेही जायचं असेल तर राम किंवा बॉडीगार्ड सोबत असायचे. नेहमी एकटी असायची. आज ती पहिल्यांदा एकटी बाहेर फिरणार होती, पण भीतीही होती. जर दादूला माहिती पडलं तर. विचारातून बाहेर येते. सगळे मॅरिन ड्राईव्हला जातात. दिव्या तर हे सगळं एन्जॉय करत होती. समुद्राच्या लाटांचा आवाज, ती मोकळी हवा, ती तिचे हात पसरून आणि डोळे मिटून सगळं अनुभवत असते. रिधिमा सगळ्यांना पाणीपुरी आणि बर्फाचा गोळाकडे बोट दाखवते. सगळे पाणीपुरीवर ताव मारतात. दिव्या पाणीपुरी तोंडात घालते, तिला ठसका लागतो, पण ती आवडीने खात असते. तिला टेस्ट खूप आवडते. नंतर गोळाही खातात. फिरून सगळे घरी येतात. दिव्या घरी येताच बाथ घेऊन झोपून जाते. राम घरी येतो. राम घरातील नोकरांना उद्देशून राम बोलतो, रामू, दिव्या आली आहे का? रामू बोलला, हो दादा, त्या त्यांच्या रूममध्ये आहेत. पण घाबरून बोलतो. राम बोलला, पण काय? रामू बोल लवकर. वैतागून रामू बोलला, दादा, दिव्या दीदीला सर्दी झाली आहे, त्यांच्यासाठी गरम पाणी घेऊन जात आहे. राम बोलला, काय? माझ्या पिनूला सर्दी झाली आहे? पॅनिक होत राम दिव्याच्या रूममध्ये जातो. तिचं नाक सर्दीमुळे लाल झालं होतं. तिचा उतरलेला चेहरा बघून तो काही बोलण्या अगोदरच दिव्या त्याला बोलते, भाई मी ठीक आहे, मला फक्त कोल्ड आहे. राम बोलला, पण तू काय खाल्लं, तुला सर्दी झाली? दिव्या बोलली नजर चोरत, मॅरिन ड्राईव्हला पाणीपुरी आणि बर्फाचा गोळा. छोटंसं तोंड करून बोलली. राम बोलला, तू रस्त्यावरच खाल्लं? मी पहिलेच तुला असं तुझी ओळख लपवायला मना केलं आहे. पण तुझ्या मी हट्ट पूर्ण केल्या आहेत. आता हे बाहेरच खाणं मला पटत नाही. सकाळी तुझं कोणासोबत भांडण झालं होतं? का ऐकून घेतेस तू दुसऱ्यांचं? नाहीतर मला तुझ्यासोबत बॉडीगार्ड पाठवावे लागतील. दिव्या बोलली, नाही हा भाई, मला नको ते बॉडीगार्ड. आणि तुला कसं माहीत पडलं कॉलेजमधलं? याचा अर्थ तू माझ्या मागे पहिलेच बॉडीगार्ड ठेवले आहेत ना? राम बोलला, हे बघ बच्चा, मला तुझी सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. मी तुझा एक हट्ट पुरवला, पण मी आता तुझं काहीच ऐकणार ऐकून घेणार नाही आहे. नाहीतर मी तुला परत लंडनला पाठवून देईल. आता तू ठरव तुला काय करायचं ते. रामू चिडून निघून जातो. दिव्या हताश होत आणि झोपून घेते. दिव्या हताश होऊन बसलेली असते. तिला झोप काय येत नाही म्हणून उठून बसते. दिव्या बोलली, माझं चुकलं दादू, माझे सगळे हट्ट पूर्ण करतो आणि मी त्याची एक गोष्ट पूर्ण करू शकत नाही. दिव्या उठून रामाच्या रूममध्ये जाते. राम बाल्कनीत उभा असतो. दिव्या त्याच्या जवळ जाते. राम तिच्याकडे बघत राम बोलला, तुला सर्दी झाली आहे ना? बरं नसताना तू इथे का आलीस? दिव्या त्याला मिठी मारत, दादू सॉरी, मी नाही हट्ट करणार परत. तू जे बोलशील ते मी ऐकेल, पण तू असा नाराज नको राहूस. मला नाही आवडत माझा दादू असा चिडलेला. राम बोलला, पिनू मी नाही रागावलो बच्चा, मला तुझी काळजी वाटते. तुला बाहेरचं खाल्लेलं सहन होत नाही, माहीत आहे ना तुला? तू अशी आजारी पडलीस तर माझा जीव कसावीसे होतो. तू या रामाचा श्वास आहेस, माहीत आहे ना? दिव्या बोलली, दादू पण असा किती दिवस माझ्यासाठी एकटा राहणार आहेस? तुलाही हक्क आहे ना जगण्याचा आणि खुश राहण्याचा. आणि तू मला एक छानशी वहिनी घेऊन ये, जी तुझी खूप काळजी करेल. समजा उद्या मला कोणी घेऊन गेलं तर काय करशील तू? राम तिला स्वतःपासून वेगळं करत तिला डोळ्यात बघत बोलतो. राम बोलला, तुला घेऊन जाणाऱ्या आधी मला समोर जावे लागेल, समजलं? आणि राहिलं तुला वहिनी आणण्याचं, तर तुझी पसंती माझी पसंत असेल, समजलं? तुला विचारल्याशिवाय काहीच करणार नाही. दिव्या बोलली, दादू मला ना पाणीपुरीची टेस्ट खूप आवडली. तू राधा मला सांग ना बनवायला प्लीज. राम बोलला, पिनू तू ना. दिव्या बोलली, नको नको. तिच्या रूममध्ये पळून जाते. इकडे अधिराज खूप चिडले होते. आज त्याला फर्स्ट टाइम एका मुलीने त्याच्याशी वाद घातला होता. नाहीतर आजपर्यंत कोणतीच मुलगी त्याच्याशी भांडली नव्हती. नेहमी मुलींचा घोळका त्याच्या आसपास असायचा. अधिराज बोलला, ही समजते कोण स्वतःला? या अधिराज पाटीलशी पंगा घेते तुला खूप महागात पडेल हे दिव्या. पण ती जवळ आली की मी का स्वतःला हरवून बसतो. पण मी तिचा विचार कसा करू शकतो? जाऊ दे, मी झोपतो. सकाळी राम नेहमीसारखा दिव्याच्या रूममध्ये येतो. तिच्या केसातून हात फिरवतो, कपाळावर किस करून उठत असतो. दिव्या बोलली, गुड मॉर्निंग दादू. राम बोलला, गुड मॉर्निंग पिनू. चल आवर, कॉलेजला जायचं आहे ना? आणि मी काल काय सांगितलं आहे लक्षात आहे ना? दिव्या बोलली, हो आहे लक्षात. बरं ऐक ना, मला बोलायचं होतं. राम बोलला, हेच ना तुझा गणू बाप्पा येणार आहे. यावर्षी आपण आपल्या घरी गणपती स्थापना करूया. दिव्या बोलली, हो पण तुला कसं कळलं? राम बोलला, मला माहीत आहे माझी पिनू गणपती बाप्पाला किती मानते ते. नको काळजी करू, आपण करूया स्थापना गणपतीची.
अजून एक मी एक पार्टी ठेवतो आहे, म्हणजे बिझनेस पार्टीही होईल आणि फेस्टिवल पार्टीही होईल. दिव्या बोलली, पण दादू मी कशी येणार पार्टीला सांग बघू, छोटं तोंड करून. राम बोलला, तू नको काळजी करूस, मी करतो मॅनेज. दिव्या बोलली, पण माझ्या गणू बाप्पाची सजावट मी करणार. चल चल, कमी दिवस आहेत आपल्याकडे, 3 दिवसांवर गणेश चतुर्थी आली आहे. दिव्या कॉलेजला येते. तिची गँग तिची वाट बघत होते. ती जाताच तिच्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. श्वेता बोलली, दीपू किती उशीर, कधीपासून तुझी वाट बघत आहे आम्ही, आणि तुझं नाक लाल का झालं आहे, बोल ना. दिव्या बोलली, मला बोलू दिलं तरी तर बोलणार ना, आल्यापासून तुझीच गाडी सुरू झाली, ती थांबायचं नावच घेत नाही आज. परिमल बोलला काळजीने, काय झालं दीपू तुला, बरं नाही आहे का? दिव्या बोलली, इतकं काही नाही, काल थंड गोळा खाल्ला ना, मग सर्दी झाली इतकंच. चला लेक्चरला जाऊया. सगळे क्लासरूममध्ये येऊन बसतात. अधिराजची गँगही असते. दिव्या त्यांना इग्नोर करते. अधिराजही दिव्याकडे बघत असतो, पण ती त्याला एकदाही बघत नाही. इथेच अधिराजचा इगो दुखावला जातो. सगळे लेक्चर करून कॅन्टीनमध्ये येतात. स्वरूप तर सर्दीने जाम झालेली असते. आकाश बोलला, दीपू तुला गरम आल्याचा चहा मागवतो, म्हणजे तुला बरं वाटेल. नीलम बोलली, हो ना, किती सर्दी झाली आहे तुला. दिव्या बोलली, हो ना, मला चालेल चहा. तर मित्रांनो, कशी वाटली कथा आपल्याला, तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.